गुंजेगाव, अकोले मंद्रुप, गावडेवाडी, मनगोळी येथील महापुरातील कुटुंबियांना मंद्रुपचे जनसेवा नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने जेवणाची व्यवस्था. सीना नदीला आलेल्या महापुरामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील नदीकाठच्या गावांना मोठा फटका बसला आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील जनसेवा नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने व हर्षवर्धन देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक बांधिलकी म्हणून एक हात मदतीचे या उद्देशाने गुंजेगाव, अकोले मंद्रुप, गावडेवाडी, मनगोळी येथील सीना नदीला मोठ्या प्रमाणात पूर आल्याने अनेक ठिकाणी पाणी आल्याने त्यांना घर सोडून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आले आहे. नदीकाठच्या वाड्या वस्त्यांवरील पूरग्रस्त कुटुंबियांना जेवण, पिण्याच्या पाण्याची सोय जनसेवा नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने व हर्षवर्धन देशमुख मालक यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सुरेश टेळे, सुरेश पाटील, नितीन टेळे, सुरेश देशमुख, सचिन देशमुख, सुनील हनुमाने, बापू वराडे, सचिन वराडे, उत्तम शेडगे, जावेद आवटे, इरफान शेख, सिकंदर आवटे, बाळू शेंडगे, अजय देशमुख, रवी नरोटे, अविनाश काळे, रमेश वाघमोडे, बाळू देशमुख, शिवा देशमुख, आदित्य शेंडगे, श्रीपाद कासार, किरण वराडे, अप्पू वराडे, सुनील काळे, अमोल शेंडगे, पिंटू शेंडगे, ज्ञानेश्वर देशमुख आदी यावेळी उपस्थित होते.
सर्वांना नमस्कार. मी हर्षवर्धन राजेश देशमुख, मंद्रुप या ठिकाणावरनं आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की आज दिनांक 28 सप्टेंबर आज आम्ही वांगी या ठिकाणी सीना नदीमध्ये जो महापूर आलेला आहे त्या महापुरामध्ये ज्या गावांना जनजीवन विस्कळीत झालेलं आहे अशा गावांना आम्ही आज अनेक दिवस झालं या मंडळातर्फे आम्ही अन्नदानाचं वाटप आम्ही करत आहोत. तसंच मी सर्व गावकऱ्यांना आणि जो पूरग्रस्तांना एक आवाहन करतो की तुम्ही कुठल्याही प्रकारची खचून जाऊ नका. आमच्या मंडळाकडनं, आमच्या गावाकडनं आमच्या जेवढं काही आम्ही सहकार्य करू तेवढं आम्ही करू. तसंच तुम्हाला कुठलीही अडचण आली तरी मंद्रुप या ठिकाणी जनसेवा नवरात्र मंडळ नेहरू चौक या ठिकाणी तुम्ही संपर्क साधू शकता. तुम्हाला शक्य तेवढी मदत आमच्याकडनं आम्ही करू. तसंच आज वांगी या ठिकाणी आणि काल मनगोळी आपलं गुंजेगाव, अकोले मंद्रुप या ठिकाणी आमचे काय म्हणता एक व्हिजिट झालेली आहे. त्या ठिकाणी आम्ही म्हणजे लोकांचे हाल होताना बघितलेलं आहे. तर आज त्यामुळं आम्ही डॉक्टरांची सुद्धा विपुल शेंडगे हे डॉक्टर आमच्यासोबत आज आले होते. त्यांनी त्यांचं किमती वेळ या उपक्रमाला दिला. मी त्यांचं आपल्या माध्यमातून एक धन्यवाद देतो, आभार मानतो. तसंच सगळ्यांना परत एकदा आवाहन करतो की कोणीही खचून जाऊ नका. शक्य तेवढं मदत आमच्याकडनं होईल अशी मी आपल्याकडनं एक ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी सुनील वनमाने, जनसेवा नवरात्र महोत्सव नेहरू चौक मंडळचे आमचे सर्वे सर्व आदरणीय हर्षवर्धन मालक देशमुख यांच्या नेतृत्वाखाली गेले 2-3 दिवस आम्ही पूरग्रस्तांना मदतीसाठी म्हणून लोकांच्याकडून आव्हान केलं होतं आम्ही मंडळाकडून. तर त्या आव्हानाला प्रोत्साहन म्हणून अनेक आमचे सभासदाचे घरातले प्रत्येकजण 50-100 भाकरी आणून आम्हाला 2 दिवस हे केलेले आहेत, मदत केलेले आहेत. आणि आज आमच्या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन मालक देशमुख स्वतःच्या स्वखर्चाने आज वांगीला आम्ही 300 ते 400 लोकांची जेवणाची व्यवस्था आणि फिल्टर पाणी तसेच केळी, उपवासाचे लागणारे पदार्थ असे स्वतः सर्व खर्च आदरणीय आमचे मालक देशमुख मालक केलेले आहेत. आता संध्याकाळचं जेवण अकोले या गावी जिथं वाड्या वस्त्यावर लोक आहेत, रोडवर आहेत, जिथं शाळेमध्ये, मठामध्ये, मंदिर असल्या लोकांना इतर लोक पुरवठा केलेले आहेत, पण जिथं पुरवठा झाला नाही अशा ठिकाणी आता परत आम्ही 300 ते 400 लोकांचं जेवण आदरणीय हर्षवर्धन मालक देशमुख हे स्वतःच्या खर्चाने फिल्टर पाण्याची सोय आणि जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आणि मेडिसिन आमच्यासोबत डॉक्टरांची टीम आहे, जे पूरग्रस्तामध्ये आजारी पडलेले आहेत, लहान लेकरं, सर्दी खोकला वगैरे जे आहेत त्यांची तब्येत वगैरे बिघडलेली आहे, तर त्यांचीसुद्धा डॉक्टरांची व्यवस्थासुद्धा आम्ही मंडळाकडून आणि मालक केलेले आहेत. आणि म्हणजे पूरग्रस्तांना मालकांना आव्हानसुद्धा केलेले आहेत की त्यांचे स्वतःचं 3 एकरामध्ये वाडा आहे मंद्रुप येथं आणि ज्यांना राहण्याची तात्पुरती सोय पाहिजे आहे अशांना त्यांनी स्वतः वाड्यामध्ये राहण्याची सोयसुद्धा करणार आहेत. आणि एवढंच मी बोलतो. आणि जे पूरग्रस्तांना जे आहेत त्यांना जी गरज वाटल्यास आमच्या मंडळाशी संपर्क साधावा, एवढंच मी बोलू इच्छितो. धन्यवाद.